नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
माझा नामांकन अर्ज हा दाखल केलेला आहे. आजच्या या नामांकन अर्जाप्रसंगी मंचावरती उपस्थित आदरणीय फडणवीस साहेब, महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व आजी माजी आमदार, सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे माजी सदस्य आणि मोठ्या संख्येने उपस्थित संपूर्ण या माझ्या मतदारसंघातून आलेली माझी मायबाप जनता, भावांनो आणि माझ्या भगिनींनो, दोन हजार सतरा साली भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक स्वर्गवासी आदरणीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या मार्गदर्शनामधून मी माझ्या राजकारणाची सुरुवात केली. समाजकारण करत असताना भाऊसाहेबांनी सल्ला दिला, सूचना दिली, श्वेता आता कुठेतरी आपण राजकारणामध्ये उतरलं पाहिजे. पुन्हा त्या ठिकाणी साहेबांची भेट घेतली, साहेबांचे आशीर्वाद घेतले. भाऊसाहेबांची जी सूचना आहे ती सूचना सन्माननीय फडणवीस साहेबांच्या कानावरती टाकली. साहेबांनी सुद्धा होकार दिला आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने चिखली विधानसभा मतदारसंघातील उदयनगर या जिल्हा परिषदेपासून मी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रचंड असे संकट माझ्या या राजकिर्दीमध्ये आपण सर्वांनी पाहिले, परंतु या सगळ्या संघर्षामध्ये आपण सर्व जनता माझ्या सोबत होती आणि त्याच्यामुळंच स्वतंत्र काळापासून कधीही भारतीय जनता पार्टीने उदयनगर जिल्हा परिषद सर्कलमध्ये कमळ फुलवलं नाही. ते कमळ सगळ्या माझ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या भरोशावरती पहिल्यांदा उदयनगर जिल्हा परिषदमध्ये आपण कमळ फुलवलं. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचे कामं उदयनगर जिल्हा परिषद सर्कलमध्ये केले आणि तेच कामं घेऊन संपूर्ण मतदारसंघ दोन हजार एकोणावीस मध्ये पिंजला. आणि हा मतदारसंघामध्ये फिरत असताना जिल्हा परिषदेचा सदस्य म्हटल्यानंतर एका सर्कल पुरता मर्यादित राहतो, परंतु विधानसभेमध्ये फिरत असताना ज्या काही गोरगरीब जनतेच्या माझ्या अडचणी होत्या त्या अडचणी घेऊन मी फडणवीस साहेबांकडे जात होते. तेव्हा फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते आणि ते मुख्यमंत्री असताना भावांनो, मी साधी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता होती, भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषदेची एक सदस्य होती, परंतु कधीही मला फडणवीस साहेबांनी म्हटलं नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्यांनी म्हटलं नाही, तुम्ही जिल्हा परिषदेच्या सदस्य असताना तुम्ही बाकी ठिकाणी निधी कसा काय मागता.
बंधूंनो, विकासाचं राजकारण मी करत होते आणि त्याच विकासाच्या राजकारणामुळं दोन हजार एकोणावीस साली तुमच्या सर्वांच्या पाठबळामुळं, तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं भारतीय जनता पार्टीने सुद्धा माझ्यावरती विश्वास दिला, माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीची उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली. ही उमेदवारी मिळाल्यानंतर भाऊ, पहिला तो खरं तर तो पहिला क्षण होता. प्रचंड मोठा संघर्ष आम्हाला दोन हजार एकोणावीस मध्ये करावा लागला. या संघर्षामध्ये मंचावरती बसलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते, माझ्या समोर बसलेले सगळे हे भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते त्या माझ्या संघर्षामध्ये सोबत होते. एक एक मत आम्ही काढण्यासाठी प्रयत्न केला. अतिशय मोठी ती आमची लढाई होती. समोरचा जो व्यक्ती आहे तो मोठा धन त्याच्याकडे होतं, धनशक्ती खूप प्रचंड मोठी होती. ती जी लढाई आहे ती लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ती लढाई होती. ती लढाई या गोरगरीब जनतेच्या आशीर्वादाने आम्ही जिंकलो आणि तुम्ही सर्वांच्या आशीर्वादामुळं दोन हजार एकोणावीस मध्ये मला आपली सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. खरं तर फक्त चिखलीतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी महायुती म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या या सरकारला या महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकरी जनतेने आपला मतदान रूपी आशीर्वाद दिला. परंतु मधल्या काळामध्ये नको ते राजकारण घडलं, अभद्र अशी महाविकास आघाडी आली आणि ही महाविकास आघाडी आल्यानंतर मी जिल्हा परिषदेचे सदस्य असताना मला फडणवीस साहेबांनी पंचवीस पंधराच्या माध्यमातून जो काही निधी दिला होता त्या सगळ्या निधीवरती स्थगिती आणण्याचं काम त्या ठिकाणी झालं. साहेब, मी जिल्हा परिषदेचे सदस्य असताना प्रचंड त्या ठिकाणी काम करत होते, परंतु आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर जवळपास दोन वर्ष पाच पैशाचा सुद्धा विकास निधी महाविकास आघाडीने आम्हाला मिळू दिला नाही. जो विकास निधी तुम्हा तुम्ही आम्हाला दिला होता त्याच्यावरती स्थगिती आणण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारने केलं, स्थानिक काँग्रेसच्या नेत्यांनी केलं. मोठा प्रचंड तो संघर्षाचा काळ आमचा होता. असं वाटत होतं आम्हाला की बाबा आता आपण जे गोरगरीब जनतेचे कामं आहेत, गोरगरीब जनतेने अपेक्षेने जे आपल्याला निवडून दिलेलं आहे ते कामं, त्यांच्या समस्या आपण मिटवू. परंतु महाविकास आघाडीचं सरकार आल्यामुळं कुठल्याही अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो नाही. सरकार नव्हतं, सरकार नसल्यामुळे जे कामं होणं अपेक्षित होते ते पूर्ण कामं त्या काळामध्ये आमचे थांबले. परंतु त्या काळामध्ये सुद्धा सर्वसामान्य जनतेवरती महाविकास आघाडीच्या सरकारकडनं जो अन्याय चालू होता त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हे महायुतीच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं, भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. भाऊ, तुम्हाला आठवत असेल जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार असताना शेतकऱ्यांसाठी अतिशय दुर्दैवी त्यांनी निर्णय घेतला होता. कुठलंही पूर्वसूचना न देता सरसकट शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन कापण्याची मोहीम त्यांनी हाती घेतलेली होती.